हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत धुळे शहरात १,१११ फूट लांबीच्या भव्य तिरंगा पदयात्रा आज आयोजित करण्यात आली होती. हिंदवी स्वराज्य संघटनेतर्फे आयोजित या पदयात्रेत प्रसिद्ध कमांडो ट्रेनर ग्रँडमास्टर शिफूजी शौर्य भारद्वाज यांची प्रमुख उपस्थिती होती. देशातल्या महान विभूतींनी परकीयांची आक्रमणं परतवून लावण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, या सर्वांचा आदर करा आणि देशासाठी जगा असं आवाहन शिफूजी शौर्य भारद्वाज यांनी केलं. मालेगाव रस्त्यावरील अग्रसेन महाराज चौकातून भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसानच्या जयघोषात निघालेल्या या तिरंगा पदयात्रेत विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारो विद्यार्थी आणि नागरिक सहभागी झाले होते.
युवकांच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती, धर्मभक्ती जागावी म्हणूनच ही तिरंगा पदयात्रेची अखंड भारताचा संकल्प घेऊन ही तिरंगा पदयात्रा निघत असते.
आम्हाला खूप गर्व होतो आहे की आम्ही भारतीय आहे आणि आपला भारत हा टेक्नॉलॉजीमध्ये खूप प्रगती करतो आहे, शिक्षणामध्ये खूप प्रगती करते आणि आपण हेही पाहिलं की आपलं धुळे शहर हाही खूप प्रगती करतो आहे.